करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
त्याने सर्व भागाचा विकास केला पाहिजे आणि या भागाचा विकास होतो की नाही हे प्रशासकांना बघितलं पाहिजे.
ह्यांना फोन करा, त्यांना फोन करा, त्यामुळे नगरसेवक हे पाहिजेच.
सकाळी जे घंटागाडी येते त्याच्यावर जे स्पीकर जे बंद पडले ते चालू करण्यात यावे. तो माणूस येतोय, शिट्टी वाजवून जातोय, तेव्हा गाडी पुढे गेलेली असत्या, आम्ही त्यांच्या पाठीमागे पळत जावं लागतंय.
प्रशासन दुर्लक्षितच आहे आता सध्या.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपलं स्वागत करतो. मी सध्या आहे बाजारगेट या अ, महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये. आपण आता या ठिकाणी नागरिकांकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या अ, या प्रभागातील काय समस्या आहेत. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता अ, कोल्हापूर महानगरपालिकेत कोणाचीही सत्ता नाही, कुठल्याही पक्षाची सत्ता नाही आहे, नगरसेवक नाही आहेत, सगळा कारभार हा महा महापालिका प्रशासनाकडे आहे. अ, काय वाटते?
नाही, न- ह्या भागाचा विकास व्हायला नगरसेवक हा हवेच. भागाचा विकास त्याशिवाय होणारच नाही ना. आम्ही कंप्लेंट करायची कोणाकडे? नगरसेवक हे जातीनिशी येऊन काम करून घेतात, त्यामुळे हे नगरसेवक हे पाहिजेच.
अ, प्रभागातील समस्या काय आहेत तुमच्या?
मग काय ड्रेनेजची असते, पाण्याची असते, रस्त्याची असते, तर त्या नगरसेवक आले की लगेच येऊन ते तात्काळ लगेच करून घेऊ शकतात ना. तसं प्रशासन आहे, त्यामुळे ते करायचं अवघड आहे. ह्यांना फोन करा, त्यांना फोन करा, त्यामुळे नगरसेवक हे पाहिजेच, गरजेचंच आहे.
अ, महानगरपालिकेकडून तुम्हाला कधी आवाहन करण्यात आले का की असं असं ह्या या तुमच्या समस्या आहेत आणि अ, तुम्ही अ, आमच्याकडे कंप्लेंट नोंदवा म्हणून?
काय तसं काय नाही, कधी काय अजून तर काय नाही आहे, म्हणजे तसा विषयच काय अजून काय झालेला नाही. म्हणजे एखादी गोष्ट म्हणजे पत्रकाला येते वगैरे येते नाही, पण तसं काहीच नाही ना, आमच्या वाचनात पण नाही आहे.
अ, महानगरपालिकेकडून आता तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
हां, र रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन, साफसफाई व्यवस्था, घुशीचं प्रादुर्भाव वाढले, डासांची समस्या वाढल्या, त्यामुळे त्यामुळे आता डासांच्यामुळं डेंग्यूची साथ कोल्हापुरात फास्ट आहे, जास्ती आली आहे. त्यामुळे शासनानं महापालिकेने पण लक्ष द्यायला पाहिजे गांभीर्यतेने. आता प पावसाळा आला, नदी ना नाले गटरी स्वच्छ पाहिजेत, स्वच्छ व्हायला पाहिजेत. पुढच्या दृष्टिकोनातून पण तयारीला लागायला पाहिजे.
प्रशासनाच्या कारभारावर आता तुम्हाला प्रशासनाला दहापैकी अ, गुण द्यायचे झाल्यास किती गुण द्याल?
दहापैकी पाच.
आता आता महानगरपालिकेत गेल्या तीन वर्षापासून अ, प्रशासक आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, कोणीही नगरसेवक नाही आहे. अ, महानगरपालिकेच्या प्रशासकांकडून कशा प्रकारे काम चालते?
नाही, प्रशासकीय अधिकारी करतातच, आपल्या परीने करत असतात.
अधिकारी करत असतात आणि आपले नगरसेवक असतात हेही पाहिजे असतं आहे, कारण त्यांना स्थानिक भागाचा म्हणजे विकास कसा करायचा किंवा कुठं अडचणी आहेत काय आहेत हे बघू शकतात. हं काय असं का नाही. आणि त्या कामावर प्रशासकाचा अंकुशही पाहिजेच, असं काही नाही आहे. काही प्रशासक, काही नगरसेवक काय करतात, आपल्याला जिथं मतं पडतात तिथंच तो विका कामं केली जातात आणि इतर भागाकडे दुर्लक्ष करतात.
काम केलं हे चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे. हा जो नगरसेवक असतो हा सर्व भागाचा असतो, त्याने सर्व भागाचा विकास केला पाहिजे आणि या भागाचा विकास होतो की नाही हे प्रशासकांना बघितलं पाहिजे, प्रशासकीय यंत्रणेनं बघितलं पाहिजे.
त्यासाठी प्रशासक.
नगरसेवकाचं असं सोपून चालत नाही. जरूर आहे, ह्या दोन्हींचाही समन्वय पाहिजे. ह्या पलीकडच्या आमच्याच गल्लीत तीन तीन चार चार वेळा रस्ते करतात, उकरतात आणि परत हे करतात, गटरी करतात, त्यांच्या पाईपलाईन करतात. लहान गल्ली आहे, वेळशीर आहे तिथं, कारण आमच्या गल्लीत एकदा रस्ता केला की बघितलं जात नाही. आत्ता तरी मी तुम्हाला त्यांच्याकडे सत्ता नाही. नगरसेवक नगरसेवक हा म्हणजे कसा असतोय, जनतेचा सेवकच ना, लोकांची सेवा करणं हाच त्यांचा सेवावृत्ती पाहिजे, असं आहे.
प्रशासकांकडून आता काही कामं झालीत का शहरातील? कामं झालीत असं वाटतंय का?
आमच्या गल्लीत अमृत जल योजना घेतली, काही ठिकाणी तिने व्यवस्थित केली नगरसेवकांनी. मी तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी व्यवस्थित केलीत, कारण आमच्या गल्लीत हे काही वेळेला ठराविक लोकांना दिलेलं आहेत. अमृत जल योजना सर्वांसाठी आहे ना. आमच्यात पाण्याचा लई प्रॉब्लेम आहे, ठराविक लोकांना देणं हे हे काय बरोबर दिसत नाही आहे. सर्वांनाच दिली पाहिजे अमृत जल योजना.
कोणतीही योजना असून दे, त्या योजनेचं इम्प्लिमेंटेशन जर का नगरसेवकांच्या थ्रू होत असेल, तर नगरसेवकांच्या पुढाकारानं होत असेल तर त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रॉपर जनतेपर्यंत जाते का नाही हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काम आहे. फॉर एक्झाम्पल, आता आमच्या इथं दोन पाईपलाईन आहेत इथं, परंतु आमच्या इथं अमृत जल योजनेची पाईपलाईन नाही आहे. मग त्या आता शासनाचे तरी धोरणं चांगले आहेत, अमृत जल योजनेच्या पाईपलाईन थ्रू पाणी सगळ्यांना मिळायला पाहिजे, परंतु ती इम्प्लिमेंटेशन प्रॉपर झाले का नाही, प्रत्येक घरापर्यंत गेले का नाही, हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काम आहे. तर म्हणजे नगरसेवक पण पाहिजे आणि प्रशासकीय अधिकारी पण पाहिजे, परंतु नगरसेवक ज्यावेळी आपण निवडून दिल्यानंतर ते नगरसेवक प्रॉपर ते इम्प्लिमेंटेशन करतात का नाही त्या एखाद्या योजनेचं, हे काम प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आहे.
यांच्या समन्वयाने केलं पाहिजे,
आणि त्यासाठी जास्तीत जास्त प्रशासकीय अधिकारी पण पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक पण पाहिजे, अशा मताचा आम्ही आहे.
तर जरा बघितलं पाहिजे.
प्रशासनाकडून तुम्हाला कधी आवाहन करण्यात आले का की तुमच्या भागात या या समस्या आहेत आणि त्याबाबत तुम्ही तुमच्या काही तक्रारी असतील तर आमच्याकडे मांडा?
आपल्या आपल्याला जर का अडचण असेल तर आपण ज जायच पाहिजे ना ऑफिसला, त्याशिवाय आपल्या कुठल्याही गव्हर्नमेंटच्या ऑफिसला जाऊन आपल्या अडचणी सांगितल्याशिवाय कळणारच नाही ना.
प्रशासकांना काय सूचना कराल तुम्ही आता?
प्रशासकांना सर्व भागाचा विकास हा महत्त्वाचा असतो आहे. तिने जरासं एक महिन्यातून एकदा किंवा ह्याच्यातून काय व्यवस्थित होतं आहे का नाही का, मग आपण स्वतः तिने जर केलं तर बाकीचे आता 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 मी आता नाव घेत नाही, पूर्वीचे प्रशासक म्हणजे पहिले कपूर यांनी बरंच आधी घडी बसवली होती, त्या प्रकारचं हे करावं. आता ते व्याप्ती वाढलेली आहे तरी याचा विचार करून व्हिजिट वगैरे करणं गरजेचं आहे. व्हिजिट वरणं करणं आहे, कुठं काय आहे काय आहे असं करणं गरजेचं आहे. खूप
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटते म्हणजे कसं आहे, आता सकाळी जे घंटागाडी येते त्याच्यावर जे स्पीकर जे बंद पडले ते चालू करण्यात यावे, हे महत्त्वाचं आहे. बाकीचं काय नाही, लोकांना कळतंय ना बाबा, तो माणूस येतोय शिट्टी वाजवून जातोय तेव्हा गाडी पुढे गेलेली असत्या, आम्ही त्यांच्या पाठीमागे पळत जावं लागतं.
लोकांना कळतं.
ह्या गोष्टी सर्वसामान्य झाल्या पाहिजेत व्यवस्थित. घंटागाडी
भागातील रस्त्याची कामं झाली आहेत का?
झालेले बऱ्यापैकी झालेले आहेत, काय अडचण नाही.
आता तुम्हाला प्रशासनाच्या कामाबद्दल अ, दहापैकी गुण द्यायचे झाल्यास तुम्ही किती गुण द्याल?
आम्ही प्रशासनाच्या कामाबद्दल दहापैकी द्यायचं तर आठ गुण देणार. इतर कामे अजून पेंडिंग आहेत ना थोडीफार बा बाकीची, त्याच्यासाठी दहा आठ मार्क असतील त्यांना.
काका, तुम्ही किती गुण द्याल?
माझे साधारण त्या दरम्यानच सात ते आठ गुण दिले पाहिजे. पूर्ण काय असं काय सॅटिस्फाय होऊ शकत नाही, कोणाचंच होणार नाही. बाकी कचरा वगैरे उठाव होतोय, माझं काय असं काय नाही, कचरा उठाव होतोय तो नियमित झाला पाहिजे, हे महत्त्वाचं. गटरी वगैरे साफ झाल्या पाहिजेत. गटरीचं आता ते ते गटरीचं बांधकाम करतात, हे कॉन्ट्रॅक्ट देतात, परंतु त्या गटरीतून पाणी वाहतच जात नाही. एका ठिकाणी म्हणजे जो काही उतार असतो, ढाळ असतंय, याकडे कुणाचंच लक्ष नाही, कुठल्याही अधिकाऱ्याचं नसतंय, काय नसतंय. हे काय नागरिक सांगत असतोय याला जरा ढाळ करा, कोण ऐकत नाही, काही नाही.
पण आता प्रशासकांच्याकडं अ, एक हातीच कारभार चालू आहे, अ, तर त्याबद्दल कसं काय सांगाल? म्हणजे एकूणच तुम्हाला प्रशासनाचाच कारभार चांगला वाटतोय की अ, अजून त्या त्यामध्ये नगरसेवक हवेत?
नाही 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 नगरसेवक हे पाहिजे. स्थानिक समस्याला नगरसेवक सांगू शकतात व्यवस्थित. काही आता आमच्यासारखी काही आम्ही काय प्रत्येक वेळी नगरसेवकाच्या इकडे जाऊ शकत नाही. नगरसेवकांना सांगितलं नगरसेवक करतात की कामं, असं असं काही नाही आहे. परंतु काही नगरसेवक कसं असतात, ठराविक आपल्याला मतदार भाग आहे तेवढंच करतात, बाकीचं पडलं तसं रस्तं पडलं ते हे हे नको आहे. नगरसेवक त्या भागाचा प्रतिनिधी असतोय आणि पूर्ण भागाचा प्रतिनिधी असतोय, मग तो त्याला मतं देऊ अगर न देऊ हा काय, परंतु ते त्यानं करावं, त्याचं कर्तव्य असतं. हे एवढं नगरसेवकांनी केलं की बस झालं. बरेच चांगले नगरसेवक आहेत, असं काही नाही आहे. चांगली कामं करून घेतात, चांगले अधिकाऱ्यांचा समन्वय चांगला असतोय, करून घेतात. मी बघतोय आता.
अ, तुम्ही किती गुण द्याल?
मी दहापैकी आठ गुण देईन, का कारण की अजून काही कामं रखडलेली आहेत. लोकांच्या अपेक्षा का जास्त आहेत गव्हर्मेंटकडनं, स नगरसेवकाकडनं, प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, परंतु त्या अपेक्षांना फुलफुल होणं हे नगरसेवकांचं पण काम आहे आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं पण काम आहे, या मताचा मी आहे.
अ, कोण तुम्हाला बेटर वाटते, प्रशासकच की अ, नगरसेवक हवेत?
नाही, स्थानिक नगरसेवकांना तिथल्या स्थानिक बाबींबाबत कनी भरपूर माहिती असते ना, आणि त्या स्थानिक बाबीची माहिती नगरसेवकला असल्यामुळं त्या नगरसेवकांनी ते आपले स्थानिक मुद्दे, आपल्या भागातील मुद्दे हे प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत पण पोहोचवलं पाहिजे या मताचा मी. आणि त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रॉपर इम्प्लिमेंटेशन होऊन ते सॉल्व केले पाहिजे प्रॉब्लेम लोकांचे, या मताचा आम्ही आहे.
अ, माझ्यासोबत आहेत आता इथं एक चहावाले काका आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की अ, त्यांची काय प्रतिक्रिया आहे. अ, काका, आता कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहेत, तर काय फरक पडतोय का?
हां, बरोबर. नाही, बरोबर आहे. अ, नगरसेवक नाही ते बरंच आहे तसं. ह्या कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून भाग चर्चा झालेले आहेत. ह्यो म्हणतो आमच्या भागात नाही, तो म्हणतो आमच्या भागात नाही, तो म्हणतो आमच्या भागात नाही. सगळे नगरसेवक असे बाता मारून हे हे करतात. को भागाचा विकास पहिला होत नाही, हे महत्त्वाचं आहे. ह्या प्रशासक असलेला खरोखर चांगला आहे. प्रशासनाच्या यानं काम चालावं हे आमची इच्छा आहे.
प्रशासनाकडून रस्त्याची कामं वगैरे होत आहेत का?
होणार होणार की ते स्वतः ते लक्ष घातलं तर ते होणार. अ, अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
सध्या परिस्थिती काय आहे?
सध्या परिस्थिती आता रस्ते चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, परत परत अ, शुभीकरण चालू आहे, नदी नदी शुभीकरण, रंकाळा शुभीकरणाचं काम चालू आहे. समाधान वाटतं.
प्रशासनच का हवं आहे तुम्हाला?
प्रशासन सांगतो ना, ही लोक कामाला हे देत नाहीत, कलाटणी मारतात, म्हणून ते आम्हाला नको आहे.
आता प्रशासनाला दहापैकी गुण द्यायचे झाल्यास तुम्ही किती गुण द्याल?
दहापैकी दहा देणार.
का?
कारण सांगतो ना, प्रशासनामार्फत जे कामं होऊ शकतात ते नगरसेवक असे कोणाचे येत न होत नाहीत.
काका, तुम्हाला काय वाटते, आता प्रशासन आहे, प्रशासनाच्या वतीनं कारभार केला जातो शहराचा, नगरसेवक नाही आहेत, काही फरक पडतोय का आणि प्रशासनाकडून काम केलं जाते का?
न नगरसेवक हे पाहिजेलच, कारण महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर काहीतरी दबाव राहतो. नगरसेवकाला फोन केल्या गेल्या कामं होतात आणि कोणतरी त्यांच्यावर वचक आहे असे माणसं कर्मचारी वगैरे त्यांना भिवून सगळी कामं व्यवस्थित करतात. त्यामुळं नगरसेवक हे लवकरात लवकर कोल्हापूरमध्ये पाहिजे सगळ्या भागात. प्रशासनाचे साहेब कुठं म्हणून पोचणार, नगरसेवक भागापुरता असतोय, तो सग स्वतःचा भाग पूर्ण कव्हर करतोय आणि सगळ्या बारीक सारीक गोष्टी पूर्णपणे लक्ष देतोय नगरसेवक. त्यामुळे नगरसेवक हा पाहिजे.
आता अ, रस्त्याची कामं, प- पाणी प्रश्न अ, या प्रशासनाच्या मार्फत सोडवले जात आहेत का?
एवढ्या फास्ट नाही, पण नगरसेवक जो काम करतोय म्हणजे भा माझ्या भागातलं काम करण्यासाठी जो आटापिटा करतोय तो नगर प्रशासन करत नाही, नगरसेवकच करू शकतोय. नगरसेवक हा पाहिजेलच.
प्रशासनाला काय सूचना कराल?
लवकरात लवकर इलेक्शन व्हावं आणि प्रत्येक भागात नगरसेवक हा लवकर येऊन देते. पॅनेल इलेक्शन असो किंवा सिंगल असो ते, पण नगरसेवक हा पाहिजे लवकरात लवकर.
प्रशासनाच्या कारभाराबाबतीत अ, दहा गुण द्यायचे झाल्यास तुम्ही किती गुण द्याल?
चार.
का?
एवढं म्हणावं तसं अधिकाऱ्यांचं लक्ष राहत नाही, कर्मचारी टंगळमंगळ करतात. नगरसेवक असले की चांगलं करतात काम, हे शंभर टक्के.
आता आपण आलोय प्रभाग क्रमांक एकतीस मधील बाजारपेठेत. आपण येथील नागरिकांशी आता अ, बोलणार आहोत, त्या- त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका, आता कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये अ, जवळजवळ तीन वर्ष झाले प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहेत.
नाही.
अ, प्रशासकांच्या वतीनं कसं काम चाललंय असं वाटतंय?
जरा इथं गैरसोय आहे आणि या बाजारामुळे तरी अतिशय गैरसोय झालेली आहे. बाजारामुळं वाहनं जायला यायला वाट राहत नाही, एवढी एवढी वाट राहत्या आणि इकडून येणारं किंवा इकडून येणारं तिकडून येणारच फक्त टॉय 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 वाजवतात. आता ह्या वयाला आम्हाला ते सोसत नाही. गटर्स म्हणशीला तर गटर्स काढायला कोण येतच नाही.
शिस्तच नाही या मंडईला. प्रत्येक का नागरिक येते, गाडून यायचं, गाडून भाजी घ्यायची, जाय गाडीमध्येच लावायची. शिस्त म्हणून नाही, दोन वाजेनंतर बंद करा म्हटलं ऐकत नाहीत कोण. रात्री आठ आठ वाजेपर्यंत, नऊ नऊ वाजेपर्यंत बंद आहे. कसं करणार माणसाने? बाकीच्या नागरिकांनी काय करायचं? इतरांनी काय करायचं? आम्हाला शिस्त लावून द्या, त्यांनी काय व्यवस्थित करू द्या, आमचं काय मत नाही आहे त्याबद्दल.
रस्त्याची वगैरे कामं आहेत का व्यवस्थित?
ते जे आहेत कामं केलेले आहेत, पण आता बाकीचे आहेत ते राहिल्याच.
काय काय समस्या आहेत?
समस्या गटरच आहे, गटर कोण येत नाही तिकडे जास्त, काय मंडई म्हणून कोण येत नाही. गाड्या लावलेल्या असतात, पार्किंग असते, ते काय कसं काढणार? ते पंचांचं पण बरोबर आहे, त्यांना काय बोलणार?
तुम्ही काय सांगाल?
प्रत्येकाच्या दारात गाड्या लागल्या, घरात जायला रस्ता नसतो. ही अडचण सगळ्यात मोठी. वाहतुकीच्या दृष्टीनं रस्ते वाहतुकीला पाहिजेत, बाजार करायला नको.
नगरसेवक हवेत की आता प्रशासकच हवाय?
प्रशासक त्यांनी नगरसेवक त्याचा काय हे नाही आपल्याशी. नाही, आम्हाला फक्त हे हे निवारण एवढं करून द्यावं एवढंच आमची इच्छा आहे. दोन वाजेपर्यंत ठेवून राहू द्या, दोनच्या पुढे येऊन बंद करून जायला पाहिजे. यांनी स्वच्छता तर होईल, ते स्वच्छता पण करत नाहीत. सर सगळा कचरा तसा पडलेला आहे, ढासाने ढासाने रातभर झोपा नाहीत माणसं. हे पैसे मिळून जातात, त्याच्याबद्दल आमचं काय मत नाही आहे, पण शिस्त लावा ना त्याला काय तर.
प्रशासकांना काय सूचना कराल?
काय बेशिस्तच आहे हो इथं, सगळंच बेशिस्त आहे. कचरा काढता येत नाही, कचरा उठाव होत नाही आणि त्यामुळं ढासाचं तरी साम्राज्य एवढं झालं आहे की भयंकर झाले साम्राज्य हो ढासांचं. ढासा होत्या, रात्री झोप लागत नाही, एवढे ढास झाले तिथं. मग सांगा, कचरा उठाव घ्यायला पाहिजे बघा, गटर्स निघायला पाहिजेत.
नगरसेवक नसल्यामुळे काय परिणाम पडतोय काय?
ते तर कुठे कुठे फिरणार, त्यांनी पण अधिकारी लावले आहेत, त्यांनी बरं फिरायला पाहिजे. ते त्यांच्याकडे काम दिले त्यांनी बघायला पाहिजे. ते कोण लक्षच नाही म्हटल्यानंतर कशाला कोण बघायला, कोणाकडे बघायला जाणार, विचारायला जाणार, कोणाला विचारायला जाणार आम्ही?
आता प्रशासनाला दहापैकी अ, गुण द्यायचे झाल्यास तुम्ही किती गुण द्याल?
दहापैकी तीन गुण देणार मी, तीन, फक्त तीनच. तीनपेक्षा जास्त माझ्याकडून तरी नकोच आहे. सगळा कचरा पडलेला असतो बागेत तरी इतका कचरा आहे, तुम्हाला सांगतो भयंकर कचरा आहे. तिकडं कोण फिरकतच नाही, इथं मुक्कादम कोण नसतोयच, इथं सुद्धा मुक्कादम कोणच नाही, बागा अधिकारी सुद्धा कोण नाही, व्यवस्था कशाची नाही इथं. या आमच्या भागात तरी एकदम बेशिस्त आहे.
सकाळला असतं तर म्हणजे लय घाण असते, काय बोलायचं कुणाला अव- अवघड आहे.
काका, आता प्रशासन आहे, प्रशासनाकडे कारभार आहे, नगरसेवक नाही आहेत कोल्हापूर शहरात. अ, परिस्थिती कशी आहे आणि प्रशासनाकडून काम होते का?
तसं बघायला गेलं तर आता इथं एक तर बाजार भरतो आहे, गर्दीचं ठिकाण, शिवाय इथं प पार्किंगची काही जी जवळजवळ व्यवस्था नाहीच म्हटला तरी चालेल. इथं जर म- मुत्रीत जर जाऊन बघितलं तर एवढं आत जाणार पण नाही तुम्ही. तिथं बाटल्यांचा खर्च पडलेला असतोय, रिकामे ग्लास पडलेले असतात. बागेची सुद्धा दुरावस्था तीच आहे. अक्षरशः ती बाग म्हणण्यापेक्षा की नाही ते आता मीटिंग पॉईंट झाल्यासारखं झाले. त्यामुळं प्रशासनानं जास्तीत जास्त लक्ष या भागावर काहीतरी नियंत्रण करून असं ठोस उपाय करावा हीच आमची त्याच्याकडून अपेक्षा.
आता नगरसेवक नाही आहेत, सगळा ताण हा प्रशासनाकडे आहे. अ, प्रशासन आता कारभार बघते, तर प्रशासनाने कधी तुमच्याकडे असं आवाहन केले का की तुमच्या समस्या आमच्यापर्यंत मांडा?
कधीच नाही, कधीच नाही. प्रशासन दुर्लक्षितच आहे आता सध्या, लक्ष नसल्यासारखंच आहे हो. कारण स्वतःच्या दारातल्या आता कचरा काढायचं म्हटलं तर आपल्याला तोंडाला रुमाल बांधून घाण काढायला लागते, इथं पण परिस्थिती आली आहे.
आता तुम्हाला नगरसेवक पाहिजेत की प्रशासनाचं आहे चालते?
प्रशासन नाही, नगरसेवक लागणार, कारण त्याला आपण जागेवर विचारू शकतो. प्रशासनाला विचारलं जाणार कुठं? नगरसेवक आपल्या भागातला असला की त्याला जाऊन विचारू शकतो आपण, बाबा हे असं असं आहे आणि असं असं का झालं नाही किंवा असं का होत नाही हे विचारू शकतोय. प्रशासनाच्या हातात गेलं तर तेच हुडकायला आम्ही कुठं जाणार मग, असा मुद्दा आहे ना. बघा की आता ते गाय ते कचरा ते पडलेला असतो की नाही, ह्या गाई बी फिरत्यात, चुकून कोणतरी एखादा आडवा आला, बारके पोरांना त्याला मारा मार मारत्यात त्या गाई.
काही मारत्यात.
मग त्यांना सुद्धा कळायला नको की प्रशासनाने इथं जर तुम्हाला एवढं जर नियोजन लावायचं असेल, ज्या मालकाच्या गाई आहेत त्यांनी स्वतः दारात बांधायच्या, ते फक्त दूध पिळायसाठी दारात घेऊन जातात आणि दिवसभर सोडतात चरायला. गाय माता म्हणतोय आपण, मग तिला हात पण लावू शकत नाही. कुत्रं कसं दारात आलं की हाड म्हणतायचं की नाही, तसं तिला काय बोलू पण शकत नाही आपण.
तुम्ही किती गुण द्याल प्रशासनाला?
दोन दोनच, कारण प्रशासनाकडे तेवढे तर अपेक्षा राहिलेलं नाही आहे. कारण जे ते स्वतःचं बघायला आले की चाललंय काय आणि व्हायला काय पाहिजे, ह्या दोन प्रश्नातच हे सगळं आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की नागरिकांकडून याबाबतीत संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. असेच अ, या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी अ, Live Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. लाईव्ह मराठीच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.